रेळा समाधी मंदिर आळे ते पंढरपूर यात्रेचा वारीचा सहावा दिवस. निमोणे ते इमानगाव वारी निघाली आहे. सकाळचा प्रहर आहे. स- पाच मुक्काम झाले, सहाव्या ठिकाणी पोहोचतोय. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरे माऊली, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरी माऊली, माऊली रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरे माऊली, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे माऊली, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे माऊली, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरे माऊली, रामकृष्ण हरे, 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 रामकृष्ण हरे माऊली, रामकृष्ण हरे,
सुकृताची जोडी बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल
रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे माऊली, रामकृष्ण हरे,
विठ्ठल
रामकृष्ण हरे
म्हणून विठ्ठले आवडी.
रामकृष्ण हरे, राम रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे माऊली, माऊली रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे माऊली, रामकृष्ण हरे माऊली, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे माऊली, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे माऊली, रामकृष्ण हरे, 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 रामकृष्ण हरे. वा तुम्ही सेपरेट गेले, आले बाबा आले. रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे.